कसं बसतोय?
raksha Bandhan झाल्यावर गेलो म्हणा bainicha Ghari.
चालू ना. हॅलो फॅमिली, बहिणीच्या घरी आलो आहे मी. ठीक आहे, आता माझी बहीण आहे, तिचं नाव Rama, sorry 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 <laughs> Jayashree Magare आहे.
Rama
ठीक आहे, आणि गेल्या वर्षी दररोज आम्ही ह्या इथंच बांधतो राखी. ठीक आहे, आणि याच खाटावरती आहे ना.
याच खाटावर, ह्याच खाटावर. आणि raksha Bandhan झाल्यावरच येतात, त्यांच्याकडे सुट्ट्या नसतात.
<laughs> एक कामाचा खूप मोठा प्रॉब्लेम.
हा, राखी दाखव राखी.
हे बघ राखी हा मस्त आहे, झक्कास आहे. ऍक्च्युली त्याच्यामध्ये डायमंड्स आहेत खूप चांगले आणि ब्ल्यू कलरचा सगळा बॉर्डर आहे, एकदम झक्कास आहे.
बस का तुझी
हा एवढी बस बस. अरे वा वा वा,
खव्याचा पेढा.
<laughs> हम्म वाव, एकदम झक्कास खवायचं पेढा. वा वा वा, पुन्हा देता या
याच्या मुराजनगर
म्हणून जबरदस्त या, खरंच मस्त आहे.
मस्त ना. होय ग बाई, जाय
माझा नको काढू व्हिडिओ.
काढ दे ना.
तिचा पण काढ, तिचा पण काढ.
हा, ही भांजी आहे.
ही भांजी आहे बाबा, कॉलेज कुमारी आहे. <laughs> आणि तिचं स्वप्न तिला पायलट व्हायचं आहे. ठीक आहे, आमचा सगळ्यांचा आशीर्वाद तिच्या पाठीमागे. लवकरात लवकर पायलट हो, तुझ्या मम्मी पप्पाचं स्वप्न पूर्ण आहे. <laughs> ताई आहे ना?
हा, पायलट होऊन
हा, पायलट हो लवकरात लवकर.
एक रूम घेऊन दे बिल्डिंगची, <laughs> नंतर लग्न.
<laughs> नंतर लग्न. अरे बापरे बाप.
चालू केलास ना ग बाई?
अरे चालू आहे ना दीदी? अरे बापरे, दीदीनं पण <laughs> चालू आहे ना?
हा हा.
<laughs>